पद्धतीने तुझं तुझं बघ म्हणून तुला 17 सांगितलंय, तू घासा येत जाऊ नको.
कोण येत नाही असल्या माणसाला तर कोण सुद्धा घासा येत नाही.
हा, मग कशाला आलतीस?
इच्छाच नाही घासा यायची, इच्छाच नाही.
घरात स्वयंपाक केलाय आणि घरातलं स्वयंपाक खायचं सोडून असला आणतोय खावा
खावा नाही तर उपाशी बसा. माझी इच्छा नाही तुम्हाला जेवाय घालायची पण आणि तुम्हाला जेव म्हणायची पण, कळलं काय?
नको. तुझ्या भाकरीन तू तुझी तू खा, तुला कोणी विचारलं नाही.
बाई असलं काय आणलं या, हे बाई असलं. आवाज जरा सुधरा, उघड्या वागड्यावर चालत जाऊ नका, तसलं चांगलं नसतं.
काय नाही उघड्या वागड्यावरलं या असल्या पुंगळ्या इथे पॅक केलेल्या, खाली ब्रेड आहे, चहा आम्हाला करू वाटेल तेव्हा दूध चहा आमच्या आम्ही करून पिन.
हे माणूस सुधरत नसतं, किती पण ह्या माणसाला बोला, हे माणूस सुधरणारच नाही.
ए तुला कोणी बोलायला सांगितलं नाही, आलायचं बघ.
आहा, दुसरं काय येतंय तुम्हाला?
दुसरं काय येतं मग काल जाऊन आली ना काडी टाकून.
कुठं काडी टाकली?
हा नवरा पडला असेल दारू पिऊन कुठं तर गटरात उन्हात, लेकरांना पाठवलं या नाही कोणी जाय सांगितलं होतं. तू त्या आजारी म्हणून बघायला गेलती का नवऱ्याचं रामायण वाचायला गेलती?
ती माझ्या इथे, ती माझ्या इथे.
हा ते माझ्या इथे.
मी जाऊ का बघू काय पण करू, तुम्ही विचारणार कोण आहे मला?
मग माझं तिथं बोलाय तुला कोणी सांगितलं होतं?
तुम्ही विचारणार कोण आहे?
तुला माझा तिथं विषय काढाय कोणी सांगितलं होता? गेलती ना बघायचं, त्यांच्याबद्दल बोलायचं, नवऱ्याचं काय उलाढाल करायची तुझी गरज होती?
काय नवऱ्यानं चुकी केलेली सांगाय ना का? म्हणत होता घ्या तुझ्या भावाला सांग, तुझ्या बापाला.
जा ये जा घेऊन, ये जा घेऊन जा.
आ
कोण काय करतंय मला बघायचं,
कोण काय करताय, कोण काय आल्यावर पळती होई थोडी होईल काय, म्हणून म्हणलं लय पण एखाद्याचा खेळ करू नये, ती पण थोड्या कारणावर ना, थोड्या कारणावर ना.
मला नाही येणाऱ्याला होईल. कोण रिकाम नाही कोणाचा खेळ कराय. नुसतं आग लावा येतंय तेवढं.
कुणी आग लावली? मी आग लावली काय?
मग कोणी लावली?
कुणी आग लावली?
तूच लावली,
कुणाला कुणाच्या घरात आग लावली मी?
माझ्याच लावली.
कशाचा?
पोरांना काय म्हणते, बापानं आणलेलं खाऊ नका, उघड्या वागड्यावर लाय. हा तू काय असं पाच पकवान घरात करून घालतीय? आयत्या पिठावर रेगुड तर नीट मारायचे, ती तर येते ते.
मला वय
हा आयता मॅच बाजार पिजार आणून ठेवलेला आहे, ती देखील करून नीट पोरांना घालणं होत नाही.
तुम्ही सुधराव, एवढीच वेळ असते, सुधरा विसा, कारण की एकदा वेळ झाली ना कायच तो उपयोग नाही.
तू मला सुधाराय बोलतो, स्वतः सुधर. मला कुणाला घेणं देणं नाही.
म्हणून म्हणलं
वेळ झाली वेळ आली काय मला ती कळत नाही आणि वळत नाही.
दाद्या घरात ये, दाद्या तू तुला खाऊ नको म्हणते सांगितलं होतं का नाही मी? घरात ये तू, तुला खाऊ नको म्हणून सांगितलं होतं का नाही ती मागाशी?
खा रे, तुला काय खायची का?
हे माणूस कुठला काय गोळा करून आणाल, खावा आणि आजारी पडा.
माझी मी नीट कराय खंबीर आहे, या असल्यांच्या नादी लागत जाऊ नको.
ही नीट करायची ते पिऊन झोपली म्हणजे ह्यांना दुसरी उठून आणते ते.
ते मला उठून कोणी बी आणू दे, तुला घेणं देणं काय आहे?
म्हणून म्हणलं खाऊ नको, खाऊ नको, ते दे फेकून तिकडं बाहेर.
लेकरं माझी आहे ती. अजिबात खायचं असलं तर हात लाव, टाकायचं नाही.
खायच नाही ते अजिबात.
पैसे द्यायला गेलं ते काय फुकट आणलंय काय?
खार दाद्या. हा.
तू पण बापासारखाच आहे र, बापासारखाच आहे तू पण.
हिने केलेलं मकाचं पुसकाट दररोज खावा आणि ती वांग खावा आणि बटाटा खावा, दुसरं काय हिच्याकडे नाही.
दादा, ते चांगलं आहे का उघडे वागड्यावर? सांग बरं दाद्या.
पॅकिंग आहे की.
ब्रेडचा पुडा उघड्या ठेवला होता का रस्त्यावर? असं डांबरी ब्रेड पसरलं होतं काय कोणी? हा.
पोरं सुद्धा तुम्ही तुमच्यासारखे करून घेतले, इतकं तुम्ही वाईट आहे काय.
आणि मस्का पाव काय असं डांबरीला चुळू पिळून पॅक करून ठेवलं होतं काय?
एवढं ध्यानात ठेवा.
औ.
ती किती दिवसाचं असतंय पॅक करून ठेवलेलं, आणून घाला लेकरासनी तसलं, घाला लेकरासनी आणून तसलं.
किती दिवसाचं असतंय? लेकर माझ्या इथे कुरु कुरु मागाय. हा, आणि तो काय आणून दिलं? हे बिस्किटचं पुढं मुंग्यानं कसं भरलेलं असं लेकरासनी खायला होती काय? हा, स्वतःला तर येतं का काय चांगलं लेकरासनी घालाय?
आज सुधीत आहे तर काही.
दुसऱ्याला बोलतीय.
नवा आज सुधीत आहे, त्यामुळे जरा कळायला लागले.
मी असू दे असू दे नाही, जाऊन अजून टाकून लोळती होती.
सुधीत आहे आज.
तुला त्याने घेणं देणं नाही काय?
हाय का ती रानं फिणं नांगरून टाकायची हाय का आपल्याला काय सुध?
मी त्याला गिराईक बघितलंय, उद्या ऐकून टाकणार.
आ गिरायक बघितलं, इकायलाच तेवढंच तुम्हाला येतं, दुसरं काय येतंय तुम्हाला?
आणि तुला काय द्यायचंय?
मला काय नक.
फुकाटचं तुला पाहिजे काय सगळं?
मला काय नक.
फुकाटचं पाहिजे काय तुला?
मला काय नक. मी म्हणत नाही मला द्या, मला नका काय.
मी म्हणत नाही मला द्या.
खरं बोलली मिरच्या लागते त्या, धूर निघतोच काय.
वैगी. आम्हाला माहित आहे कोणाचा धूर निघाला ते.
हा, म्हणून म्हटलं खरं बोललं की मिरच्या लागते त्या, म्हणून तर भाव बोलला, म्हणून तर तुम्हाला मिरच्या लागल्या माझा भाव बोलल्यावर, म्हणून तर तुम्हाला मिरच्या लागल्यावर धूर निघला चौकंड, नाका तोंडातनं कानातनं.
आम्हाला माहित आहे हो कोणाचा धूर निघाला. घे की भावाला बोलवून मग बघू दे.
आ
घे बोलवून, समोरासमोर येऊ दे, मग बघतो मी पण कसं आहे ते.
काय बघणार त्याला? अजिबात काय तुम्ही बोलायचं नाही काय, एक शब्द सुद्धा त्याला बोलायचा नाही. तुमचा काय संबंध नाही त्याला बोलायचा, का अधिकार तर काहीच नाही.
हाय हाय.
काय
तुझं भाव आहे बाप लय शानी तर.
तुम्ही जावा इथनं, उठा इथनं, बाहेर जावा, जावा बाहेर दाद्या.
अतिशानी. बसलो खात तरी आलंय फिनी फिनी करत आमच्यापाशी आणि दुसऱ्याला म्हणतोय बाहेर जावा. तुला कोणी याय सांगितलंय का इथं? निकी बाहेर आणि जा, कुठं जाय तिथं. काल गेलती तशी जा.
जायचंय जायचंय, कायमच जायचंय निघून शिना.
कुठलंही सारखी किरकिर किरकिर. जा.
जोपर्यंत तुम्ही येत नाही ना न्यायला तोपर्यंत यायचंच नाही आता.
कोण तुला न्यायला येत नाही तसली स्वप्न दिवसा बघू नको.
मला पण वैताग आलाय. हा, वैताग आलाय मला पण नको वाटायला लागलंय घरातही. एकदाशी सोडून जा वाटायला लागलं ही घर.
नको वाटतंय तर जा.
वैताग आला ह्या घराचा, वैताग येऊन गेला ह्या घराचा मला.
आहे पोर आहे ती मला बाद झालं, कुणाची नाही गरज.
ह्या माणसाचा तर लय वैताग आलाय, सांगून उपयोग नाही एवढा वैताग.
पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा बाय बैली घराचा वैताग आलाय. घर माणसाला वैताग देत हे बी पहिल्यांदा कळलंय मला.
घरात आहे ती की ही माणसं असली ताप देणारी.
माणसाचा वैताग येत नाही.
हा.
जा बाया, कोण ताप देत नाही तिथं घरी निवांत राहा.
कुठं?
जिथं कोण तुला ताप देत नाही तिथं.
नीट बोलायचं जरा, तोंड आपल्याला देवानं भगवंतानं एवढं चांगलं दिलंय.
मग आता आमच्या घरात तुला ताप येतोय म्हणल्यावर जिथं ताप देत नाही तिथं जा की.
हा, मग कशावर पण चालू कसं काय करता? कशावर पण का पण चालू करता?
कोणी चालू केलंय? माझी मी आणलेलं माझी मी खातो. तुला कोणी निमंत्रण दिलं का ये म्हणून?
नवा तुम्ही कशा काय चालू करता? स्वयंपाक केलं तर पोरासनी म्हणताय खाऊ नको, हे आणलंय खावा. पोरासनी का तसं म्हणला तुम्ही?
मग पोरांना खाण्याचा नसून आणलाय म्हणल्यावर खाया घालावा नको?
आणायचे ते सफरचंद, हे द्राक्षी, केळं तसलं खाया घालायचं, हे असलं कशाला आणायचं?
हा, तुला खायचंय म्हणून आणायचं काय?
हा, मला नाही खायचं.
मग कशाला सांगते?
काय तसलं बोल नका
पोरं तसलं खातच नाही ती.
म्हणून म्हणलं.
पोरांना असलं ब्रेड टोस्ट, पुंगळ्या, कुठं केक पाव असलंच लागतंय, गुलाबजामुन.
बेरडन टोस्ट तसलं आणून घालताय.
बरं, सफरचंद यायला लागलं की सापनात.
मायाचं लय माहित आहे. मध्ये कसं गेलता 8-10 दिवस, 15 दिवस, तवा कुठे गेलती माया? आ, तवा कुठे गेलती?
ए मी एक महिना जाऊ दे, माझी लेकर उपाशी मिळते का? माझा बाप होता बघायला. आता कुठं जायचं झालं तर लेकर माझी संघ घेऊन जाईल मी.
बाप होता की तवा. तुम्ही काय
हा, तुझ्या जेव्हा नसतो सोडत. किती चांगलं सांभाळते माहित आहे, किती कळकळीने सांभाळते ते बी दिसतंय. खाया बी चांगलं चुंगलं किती घालते ते पण माहित आहे. कशाला तोंड उचकाटायला होती?
पैशाचं मालक आहे तुम्ही, कामाधंद्याला जाताय म्हणजे चार पैसे अडकं पाळून तुम्ही गपचिप कुठं तर ठेवलेला आहे. तुम्हाला काय झालं? आम्ही येड्या बागड्या घरात उभं बसतोय, घरातली कामं करतोय, रानातली करतोय.
अरे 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 अरे, येडं बागड्याला इष्ट कशी दिसते त्या जायचं कसं कळतंय?
हा,
हा, याच्या आधी कुठं घरला जायचं आहे बापा यात म्हणलं तर समजत नव्हतं.
लय पाकच येडी होती की पाक, म्हणजे मला याड लावायला.
हो,
आ, पाकच
बरं आहे की, स्वतःच म्हणायची येडी बागडी आहे, पाकच येडी होती. काय धंदा लावले तर येडी बी म्हणायची स्वतःच आणि येडी बागडी बी म्हणायची स्वतःच.
बोलावं, किती बोलायचं ना तेवढं बोलून घ्या. काय जेवढं तुमच्या मनात आहे तेवढं बोलून घ्या.
कोण बोलाय रिकाम नाही तुझ्या संग, हाऊस आली नाही आम्हाला बोलाय तुझ्या संग. पद्धतीने तुझं तुझं बघ म्हणून तुला 17 सांगितलंय, तू घासा येत जाऊ नको.
कोण येत नाही असल्या माणसाला तर कोण सुद्धा घासा येत नाही.
हा, मग कशाला आलतीस?
इच्छाच नाही घासा यायची, इच्छाच नाही.
घरात स्वयंपाक केलाय आणि घरातलं स्वयंपाक खायचं सोडून असला आणतोय खावा
खावा नाही तर उपाशी बसा. माझी इच्छा नाही तुम्हाला जेवाय घालायची पण आणि तुम्हाला जेव म्हणायची पण, कळलं काय?
नको.